मेथी भाजीचे फायदे. वजन कमी करण्यासोबतच शरीर राहील उबदार. मेथीची भाजी खाल्ल्याने हिवाळ्यात शरीर उबदार तर राहतेच, याशिवाय अनेक आजारापासून देखील संरक्षण मिळते. डॉक्टरांच्या मते त्यात लोह, मॅंगनीज, फायबर आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात. यामुळे रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. मेथीचे पराठे बनवणे असो किंवा विविध प्रकारच्या भाज्या, हिवाळ्यात प्रत्येक घरात मेथीच्या भाजीची मागणी वाढते. चवीबद्दल बोलायचे असेल तर त्यात सौम्य कडू चवीसाठी प्रसिद्ध आहे. असे असून देखील हिवाळ्यात मेथीची भाजी जास्त प्रमाणात खाल्ली जाते. आयुर्वेदापासून आधुनिक वैद्यकीय शास्त्रापर्यंत मेथीच्या हिरव्या भाज्या आरोग्यासाठी अमृत समान मानल्या जातात. यामध्ये मिळणाऱ्या पोषक तत्वामुळे हिवाळ्यात शरीर उबदार तर राहतेच, याशिवाय अनेक आजारापासून देखील संरक्षण मिळते. डॉक्टरांच्या मते त्यात लोह, मॅंगनीज, फायबर आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात. जाणून घेऊया मेथीच्या भाजीचे फायदे. नंबर 1, मेथीच्या भाजीमध्ये अँटीऑक्सिडंट्स, व्हिटॅमिन आणि मिनरल्स असतात, जे त्वचेला मुलायम आणि चमकदार तसेच सुंदर बनवण्यात मदत करतात. अशा प्रकारे हे निरोगी त्वचेसाठी औषधासारखे काम करते. नंबर 2, मेथीच्या हिरव्या भाजीमध्ये दाह विरोधी गुणधर्म असतात, जे शरीरातील कोणत्याही प्रकारची सूज कमी करण्यास मदत करतात. तथापि यावर कोणतेही संशोधन आतापर्यंत झाले नाही. नंबर 3, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. त्यात भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट्स आणि कॅल्शियम असते, जे आपली रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करू शकते आणि बदलत्या ऋतूमध्ये आपल्याला निरोगी ठेवू शकते. नंबर 4, एका संशोधनात असे आढळून आले आहे की जर तुम्ही तुमच्या आहारात मेथीच्या भाजीचा समावेश केला तर ते रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करू शकते, ज्यामुळे तुम्हाला टाईप 2 मधुमेहाच्या समस्येपासून वाचवता येऊ शकते. नंबर 5, मेथीची भाजी शरीराला नैसर्गिकरित्या उबदार ठेवण्यास मदत करते. थंडीच्या दिवसात मेथीच्या भाजीचे सेवन केल्याने शरीराचे थंडीपासून संरक्षण होते आणि नैसर्गिकरित्या उबदार वाटते. नंबर 6, मेथीची भाजी वजन कमी करण्यात खूप मदत करते असं संशोधनात आढळून आले आहे. जर तुम्ही नियमितपणे मेथीच्या भाजीचे सेवन केले तर ते 17% चरबी कमी करण्याचं काम करते. मित्रांनो, मेथीच्या भाजीचे खाण्याचे फायदे तुम्हाला कसे वाटले प्लीज कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करू शकता आणि आमच्या Marathi Health Facts या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.